vangyachi bhaji आपण अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारे करतो, कधी कधी रस्सा भाजी, कधी सुकी भाजी, खूप प्रकारची. पण आज आपण vangyacha thecha करणार आहोत, तेही झणझणीत अगदी गावरान पद्धतीने. वांगे कट करून त्यात मीठ टाकून एक 5 मिनटं पाण्यामध्ये ठेवा, त्याचा कडवटपणा कमी होतो. आणि आता कढईमध्ये किंवा तव्यावरती तेल टाकून आपण शेंगदाणे आणि लसूण भरपूर घ्या, मस्त खमंग टेस्ट येते लसणानी. आणि छान शेंगदाणे भाजून घ्यायचे खरपूस होईपर्यंत. शक्यतो मीडियम गॅसवरतीच भाजा, म्हणजे छान आतपर्यंत भाजत जातात आणि छान खमंग टेस्ट येते. आता शेंगदाणे हलके भाजल्यानंतर हिरव्या मिरच्या, जसं तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घ्या. इकडे मी 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्यात छोट्या, ह्या थोड्या तिखट मिरच्या आहेत, यालाही छान भाजून घ्यायचं आहे. आता संपूर्ण हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण भाजून झाल्यानंतर आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि आता याला मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक नका वाटू. आता त्याच तव्यावरती मी वांगी जी कट केली होती ती शिजून घेणार आहे. वांगी तव्यावरती किंवा तुम्ही कढईमध्येही करू शकता, पण आपण तव्यावरती भरीत बनवणार आहोत म्हणून मी त्याच तव्यावरती वांगी टाकली. एक 5 मिनटं झाकून ठेवा, वांगी पटकन शिजतात. थोडंसं जर कडक असतील किंवा शिजत नसतील तर थोडंसं पाणी टाका, पाणी शिंपडून घ्या आणि नंतर 5 मिनटं झाकून ठेवा. 5 मिनटानंतर छान शिजतात, हे पहा मस्त झालेत. आता आपण ठेचा करणार आहोत, त्यामुळं थोडंसं स्मॅश करून घ्यायचं, जसं आपण मिरची कुटून घेतो त्या प्रकारे. आणि चवीनुसार मीठ टाकले, ठेच्यामध्ये मी मीठ टाकलं नाही, त्याच्यामुळं आपल्याला वांग्यावरती मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि जे मिक्सरमधून आपण वाटून घेतलं होतं हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण, ते तव्यावरती वांग्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा ठेचा खूप छान लागतो. जसं आपण वेगवेगळ्या प्रकारचा ठेचा बनवत आहोत, टोमॅटोचा, कांदा पातीचा, तसाच तुम्ही वांग्याचाही ठेचा बनवून बघा, खूप टेस्टी लागतो हा ठेचा. भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर, वरण भाताबरोबर मस्त चमचमीत असा पटकन बनणारा vangyacha thecha तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.